तर वाल्मिक कराडला बीड जेलमध्ये स्पेशल ट्रीटमेंट मिळते. बडतर्फ पी एस I Ranjit कासलेने हा दावा केलाय. कराडला जेलमध्ये कपात चहा मिळतो आणि ती दृश्य मी बघितली असं कासले म्हणालाय. वाल्मिक कराडला तुरुंगात चपात्या देखील यायच्या असंही कासले म्हणाले. मला बीड जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं तेव्हा हे कळालं असल्याचं कासले म्हणाले.
आपल्या बीडमध्ये सब जेल आहे, त्या ठिकाणी मी गेल्यानंतर पहिल्यांदा गेल्या गेल्याच विचारलं वाल्मिक कराड कुठे आहे, तर मला सांगितलं वाल्मिक कराड या ठिकाणी आहे काही लोकांनी. आणि त्यानंतर त्याला चहा आला बरं का, पाच वाजता काहीतरी चार वाजता मला नेलं आणि त्याला पाच वाजता चहा आला. म्हणलं त्याला कपामध्ये आणि मला प्लास्टिकच्या ह्याच्यात काय, ज्या ज्याच्यात पन्नास शंभर जणांनी चहा पिलाय आणि त्याला नवीन ह्याच्यात काय चपात्या पण यायच्या. लोकांनी मला सांगितलं की चपात्या तीन लेअरच्या त्याला चपात्या, सान काय त्याच्यामध्ये बीडी सिगरेट तंबाखू असेल, मी बघितलं नाही ते ओपन करून, पण ते हे होतं सगळं. कॅन्टीन पंचवीस हजाराची कॅन्टीन घेतो तो स्वतःच्या नावावर दहा हजाराची आणि पाच सहा जण वंजारी समाज.
पावसामुळे ओढ्याचं पाणी गावात शिरलंय. बीडच्या वडगाव कळसंबर या गावामध्ये हे पाणी शिरलंय, त्यामुळे गावकऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. बीडच्या वड वडगाव कळसंबर या गावामध्ये ओढ्याचं पाणी शिरल्यामुळे अनेक घरांमध्ये देखील पाणी शिरलंय, त्यामुळे नागरिकांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली आहे.
माजलगावमधील नागरी सत्कार सोहळ्यात संजय शिरसाट यांनी फटकेबाजी केली आहे. बीडच्या लोकांचा भरोसा नाही, कधी काटा काढतील सांगता येत नाही, मंत्री संजय शिरसाट यांनी मिश्किल वक्तव्य केलंय. तर शिरसाट यांचं हे मिश्किल वक्तव्य आहे. एका सत्कार सोहळ्यात त्यांनी फटकेबाजी केलेली आहे. तर बीडच्या लोकांचा भरोसा नाही, कधी काटा काढतील सांगता येत नाही असं ते म्हणाले.
येताना माणूस मला म्हणतो, साहेब काही फ्रेश व्हायचं का? शिरसाट साहेब काही फ्रेश व्हायचं का? फ्रेश व्हायचं पण चहा प्यायचं म्हण ना. आणि धक्का मारत मारत येतो. बीडचे लोक एवढे हुशार असतात मला माहित नाही. कधी कुणाचा काट्याने काटा काढतील काही भरोसा पण नाही. आमच्या पक्षाचे पहिल्या परवा दिवशी पाण्यासाठी भांडायला आले संभाजीनगर आणि गाणं म्हणतो, ऊंची है बिल्डिंग लिफ्ट तेरी बंद है कैसे मी आऊ. स्वप्न जे ठरवतो ते पूर्ण करतो. बहात्तर वर मजल्यावर तुला यावं लागेल. काय पोटात दुखतं होतं? बहात्तर वर मजल्यावर माझं एकट्याचं घर आहे, हजारो बिल्डिंग आहे ना तिथं. आमचं तुम्हाला सहन का होत नाही हा प्रश्न माझा.
निषेध म्हणून संभाजी भिडेंना बांगड्यांचा आहेर पाठवणार असल्याचं काळकुटे म्हणाले. शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे सदस्य गंगाधर काळकुटे यांनी हा इशारा दिलाय. संभाजी भिडेंचं शिवराज्याभिषेक सोहळ्यावरून वादग्रस्त वक्तव्य. सहा जूनचा शिवराज्याभिषेक सोहळा बंद केला पाहिजे असं संभाजी भिडेंनी म्हटलं होतं.
भिडे गुरुजींची बुद्धिभ्रष्ट झाली आहे की काय असा प्रश्न मला आणि सगळ्या शिवभक्तांना पडलाय. आंब्याचं वक्तव्य असेल, असे अनेक वक्तव्य आहेत आणि याही वक्तव्यातून त्यांनी सांगितलं की हा सहा जूनचा शिवराज्याभिषेक सोहळा रद्द केला पाहिजे. खरं तर मला त्यांच्या बुद्धीची कीव करावी वाटते. आमच्या महाराष्ट्रातले, आपल्या महाराष्ट्रातले सर्व शिवभक्त आणि आमच्या महिला रणरागिणी ज्या महिला आहेत त्या नक्की बांगड्याचा आहेर भिडे गुरुजींना पाठवल्याशिवाय राहणार नाहीत आणि बांगड्याचा आहेर पाठवून त्यांचा या त्यांच्या या वक्तव्याचा निषेध करतो.
दरम्यान मान्सूनपूर्व पावसामुळे आष्टीमधील कांद्यांचं अतोनात नुकसान झालंय. काढून ठेवलेला कांदा भिजल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. पावसामुळे शेतकरी महेश दरेकरांच्या तीनशे गोणी कांद्याचं नुकसान झालंय. कांद्याचं नुकसान पाहून चिमुकलीच्या डोळ्यातही पाणी आलं.
कांदा विकल्यावर तुला तुझी शाळेची फी भरतो, आता तुला चप नवी चप्पल घेतो, दप्तर घेतो. आता आमचे कांदे पाऊस आल्यामुळे आता तुझे कांदे वाहून गेले पाण्यात. साहेब, मला आमची तुम्ही मदत करा.